सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील हत्तूर पूल पाण्याखाली गेलाय. वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलंय.
सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील हत्तूर पूल सीना नदीच्या पाण्याखाली गेल्याने दोन्ही बाजूची वाहतूक बंद करण्यात आली आहे. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून नागरिक त्रस्त झाले आहेत. सीना नदीच्या पाणी पातळीत झालेल्या वाढीमुळे ही वाहतूक खोळंबली आहे. विजयपूरकडे जाणाऱ्या वाहन चालकांनी पर्यायी म्हणून सोलापूर अक्कलकोट मार्गाचा वापर करावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पाणी ओसरल्यानंतरच सोलापूर विजयपूर मार्गावरील वाहतूक पूर्ववत होणार आहे.
अ, सगळ्यांना नमस्कार. अ, सध्या ते जास्त अतिवृष्टी मुळे ते सीना नदीचं पाणी जे आहे पूर्ण महामार्गावर आलेलं आहे आणि सध्या सोलापूरवरून विजापूर जाण्यासाठी ते रस्ता आहे ते पूर्णपणे बंद आहे आणि ते हत्तूर ब्रिज आहे त्यापासून तिथे तीन दोन ते तीन किलोमीटर पर्यंत पूर्ण पाणी रोड महामार्गावर आलेलं आहे. त्यामुळे सगळा रस्ता बंद आहे, कोणी इकडे येऊ नये आणि सध्या आपण आपल्याकडे थांबा. सोलापूर सोलापूरवरून पुण्याचा रस्ता पण सध्या बंद झालेला आहे. आता जसे अ, पाणी कमी असतील त्या त्या- त्यानंतर जे आहे ते प्रशासन आपल्याला कळवणार आहे. अ, त्या- त्यानंतर आपण आपला प्लॅन सध्या इकडचा तो पर्याय मार्ग आपल्याला अक्कलकोट वरून तिकडून जावा लागेल, जसं की इकडचा पूर्ण अ, मार्ग आता बंद आहे.